भाऊ आज मतदानाचा हक्क आहे काय मनातून अतिशय आनंद होतो आहे की दोन हजार नऊ नंतर पंकजा ताईंना विधानसभेत मतदान केल्यानंतर आज पुन्हा त्या लोकसभेला उभ्या राहिल्यात त्यांना देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये मतदान करायचं एक मला लोकशाहीनी जो अधिकार दिला आहे संविधानानं जो अधिकार दिला आहे तो बजावला आणि या ठिकाणी आज त्यांच्या प्रचाराची पूर्ण जबाबदारी असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतली आणि आज मतदान करताना त्यांना जे समाधान आणि आनंद होतो आहे तीच भावना माझी आहे थोडीशी कदाचित थोडीशी भावनिक आहे पण नक्कीच आज नहीं नहीं। गेल्या पंचेचाळीस दिवस जे कष्ट घ्याल नसत आज मतदान केल्यानंतरचं जे समाधान असतं ते या ठिकाणी मिळालं हो सहपरिवार आपण एकत्र आला या ठिकाणी कशा नाही स्वाभाविक म्हणजे बघा परिवार अनेक वर्षानंतर अनेक वर्षाच्या संघर्षानंतर एकरूप झाला परिवार एक रूप झाल्यानंतर विचाराचं सुद्धा आमच्या दोन्ही ज्या वेगवेगळी विचारधारा होती त्याची एक गठबंधन झालं महायुतीमध्ये आम्ही गेल्यानंतर स्वाभाविकच राजकीय सुद्धा आम्ही कुटुंबात अगोदरच एक झालो पण राजकीय या ठिकाणी एक होऊन आज पंकजाताई लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आज मतदान आहे आणि त्यातून माझी लहान भगनी आहे त्यामुळं ह्या दुहेरी तिहेरी भावना माझ्या आहेत त्यामुळं कुटुंब एकत्र येणं विचारानं महायुतीमध्ये येणं आणि त्यात आता घरातला मोठा म्हणून करता म्हणून या लहान भगिनीची सुद्धा राजकीय दृष्ट्या त्या सक्षम आहेत त्या कर्तृत्वाने पण त्यामध्ये योगदान आपण देणं आणि तेही निकरीचं योगदान देणं हे या ठिकाणी एक त्रिवेणी संगम आहेत भावनेंचा तो आज या ठिकाणी आहे सभा घेतली होती कसा विश्वास आहे काहींनी या ठिकाणी जातीय रंग जा देण्याचा प्रयत्न केला तर काहींनी या ठिकाणी आकडेवारी देखील सांगितली समाजाची हे बघा एक लक्षात घ्या समाजाची आकडेवारी कशी देखती मला तर काही कळत नाही कारण लोकसंख्या दोन हजार अकरापासून या ठिकाणी सेन्सेक्सची कधीच आलेली नाही तर लोकसंख्या नेमकी खरी किती ही सेन्सेक्सनी आली नाही त्याच्या जातनी हा सर्वे कधी कुणी केला आणि याच्यानंतर म्हणजे काही गोष्टी कमालीच्या सोशल मीडियावरती फिरल्या त्या एक ट्रिक्स असत्या सोशल मीडियावरच्या वेगवेगळ्या वेग घटकाला इन्फ्लुअन्स करण्यासाठी पण मला असं वाटतं की या अशा प्रकारचा प्रचार या बीड जिल्ह्यात प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीला होतो प्रत्येक मी ज्या ज्या निवडणुका पाहिल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये असा जातीपातीचा धर्माच्या राजकारणाचा प्रचार या ठिकाणी केला जातो पण बीड जिल्ह्यातली मायबाप जनता अशा विचारधारेला बिलकुल मातीत घालतात की आजपर्यंतच्या लोकसभेच्या निकालाच्या अंत्य लक्षात आलेलं आहे यावेळेसही तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळून येईल आणि ऐतिहासिक मतानं पंकजाताई निवडून येतील असा विश्वास मला नक्की परळीमधून कितीची लीड राहील असं काही अंदाज परळीहून एकदा मतदान किती, एक किती होत ते कळू द्या त्याच्यानंतर मतदान किती टक्केवारी झाल्यानंतर लीड तुम्हाला ना लग्नाच्या अगोदरच पूर्ण होण्याची भार घाई आहे मग त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जरा थोडंसं था थांब एकदा टक्केवारी किती मतदान किती होतं एवढं कळू द्या मग लीड बीड जिल्ह्यात सर्वात तालुक्यात परळीची जास्त राहील अशी अपेक्षा अशी अपेक्षा ठेवायला तुम्हाला काय हरकत नाही